जय गजानन. मी गजानन महाराज ट्रस्ट गजानन धाम साई_नगर येथून बोलत आहे. येथे गजानन महाराज श्री समर्थ सद्गुरू गजानन महाराज यांचा प्रगट दिन महोत्सव दिनांक पंचवीस दोन चोवीसपासून ते आज दिनांक तीन तीन चोवीसपर्यंत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आपण मायाताई बायस्कर यांचे भागवत सप्ताहाचे आयोजन केले होते. त्यात संध्याकाळला आठ ते दहा या कालावधीमध्ये कीर्तन, काही प्रबोधनात्मक व्याख्यान यांचे सुद्धा आयोजन केले होते. या कार्यक्रमाअंतर्गत आपण दिनांक दोन तीन चोवीसला भव्य शोभायात्रा काढली होती. या कार्यक्रमासाठी येथील जे मंडळी आहे, ट्रस्ट मंडळी, आमचे अध्यक्ष अशोकराव नाकले, सचिव प्रशांतभाऊ इंगोले आणि इतर कार्यकारिणी यांनी सुद्धा खूप मेहनत केली आणि या परिसरातील नागरिकांचा आपलेपणाचा सहभाग असल्यामुळे हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने आणि उत्साहाने साजरा झाला. तर हे मंदिर दोन हजार एकपासून याची निर्मिती असून आज या मंदिराला चोवीस वर्ष पूर्ण झाले आहे.
आमच्या मंदिराची निर्मिती झाली आणि तसेच मंदिराची प्राणप्रतिष्ठान पण माझ्याच हाताने झाली होती. पण विचार नव्हता केला का आम्ही की इतक्यापर्यंत आम्ही जाऊ म्हणून, पण गजानन महाराजच्या कृपेने आज आम्हाला कुठलीही कोणचीही वस्तू कमी नाही आहे. लोकांचे इतकं सहकार्य आहे का आम्ही सांगू शकत नाही. लोक आम्हाला आणून आम्हाला सांगतात का बाबा तुम्हाला काय पाहिजे, आणि खूप लोकांची, एरियाच्या लोकांची खूप आम्हाला हे आहे त्याची त्याच्यात आम्हाला आजूबाजूचे लोक आणि शेगावचे लोक आम्हाला याच्यात सर्व याच्यात म्हणजे कार्य कार्यासाठी आम्हाला त्यांचं सहभाग राहते आणि ते आम्हाला मार्गदर्शन करत राहतात. मार्गदर्शनामध्ये आमच्या मंदिरचे आजूबाजूचे सर्व लोक आणि ट्रस्टी हे सर्व आम्ही खुश आहे. आणि आम्हाला इतक्या वर्षात माहिती नाही पडलं का हे मंदिर इतकं मोठं कसं काय झालं म्हणून. त्याच्याच्याने आम्ही लोकांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
ज्ञानेश्वर पाटील, मी इथं इंजिनिअरिंगला आहे. मी तसा बुलढाण्याचा. तर मी इथं मंदिरात रोज येत असतो. इथलचं वातावरण एवढं शांतीदायक आहे की मी रोज संध्याकाळी येत असतो, रोज एखादा तास बसतो, दर्शन घेतो. आणि आता जो सप्ताह झाला पंचवीसपासून ते दोन तारखेपर्यंत, त्यात तर एकदम म्हणजे वातावरण एकदम शांतिमय आणि एकदम मजेचं होतं. आणि काल संध्याकाळी पूर्ण रॅली पण निघाली आणि आता गजानन महाराजचं आजचा प्रगट दिन, तर आज त्याच्याबद्दल इथं जेवणही आहे आणि भजन झालं, काल्याचं कीर्तन झालं आणि सर्व परिसरात एकदम शांतीचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे.
मी दिगंबर केशवराव पांडे, साई_नगर गजानन महाराज मंदिराजवळच राहतो आहे आणि आमच्या सर्वांच्या भक्ताच्या संकल्पनेतून या ठिकाणी आम्ही श्री संत गजानन महाराजाचं मंदिर उभारलेलं आहे आणि सतत चोवीस वर्ष या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करतो. महाप्रसाद करताना आम्ही पहिले एकवीस क्विंटल पो क्विंटलच्या पोळ्या करणे, तेरा क्विंटलचा भात करतो, तेरा क्विंटलची भाजी करतो आणि बरेच प्रकारचे पदार्थ करून या ठिकाणी लोक आमचा महाप्रसाद घेऊन तृप्त होतात. आणि या आमच्या मंदिराला सतत चोवीस वर्ष झालेले आहे. चोवीस वर्षामध्ये आमच्या या लोक सर्व भक्तांच्या आशीर्वादाने या ठिकाणी अविरत श्री संत गजानन महाराजाचा प्रगट दिन महोत्सव साजरा होत असतो.
मी चंद्रकांत दुधाने, सार्वजनिक हनुमान मंदिर संस्थान केडियानगर या ठिकाणी मागील तीस वर्षापासून संत गजानन महाराज प्रगट दिन साजरा होतो आहे आणि एक आठवड्यापासून इथं धार्मिक कार्यक्रम होतात. त्याचप्रमाणे आज प्रगट दिनाच्या निमित्ताने इथे जवळपास तीन हजार लोकांचा भंडारा महाप्रसाद झाला. सकाळी भव्य अशी शोभायात्रा आज श्रींची निघाली. इथून संपूर्ण राजापेठ परिसरात ही शोभायात्रा पालखीसह निघते.